श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 मे 2024 रोजी शुक्रवार आहे आणि या दिवशी आला आहे अक्षय तृतीया. हा सगळ्यात पवित्र असा सण आहे. हा वर्षातील सर्वात पवित्र सण आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष अशी सेवा केली जाते. या दिवशी केलेल्या पूजेमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात माता लक्ष्मीचा कायम वास राहावा आणि लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबावरती राहावा असे आपल्या सर्वांनाच वाटत असते. तर या दिवशी आपल्या घरातील गृहलक्ष्मीने कोणती कामे करायची आहेत, म्हणजे असे कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होईल आणि तिचा आशीर्वाद आपल्या घरावरती कायम राहील आणि यामुळे आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या मनोकामना इच्छा देखील पूर्ण होतील. तर असे कोणकोणती कामे आहेत त्या घरातील गृहलक्ष्मीने अवश्य करायची आहेत, तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर घरातील गृहलक्ष्मीने असे कोणकोणते छोटे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहणार आहे. माता लक्ष्मी ही आपलं घर सोडून जाणार नाही, ती कायम आपल्या घरामध्ये स्थिर राहणार आहे. तर या दिवशी बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने आणि सर्वांनीच ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि उठल्याबरोबर आपल्या घराच्या समोरील अंगण हे स्वच्छ करायचं आहे. अंगणामध्ये पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे रात्रभर आपल्या घराच्या उंबरठ्यावर जी काही नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते ते आपल्या घरामध्ये येऊ नये यासाठी आपण हे पाणी शिंपडायचं आहे. बघा, सकाळी लवकर उठल्यामुळे दिवसाची सुरुवात ही प्रसन्न आणि आनंदाने होत असते. दिवसही खूप छान जातो. या शुभ दिवशी हा छोटा उपाय करून आपण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवू शकतो. तर त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण हे निर्माण होते. तसेच बघा, आपण आपलं घर हे देखील स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ किंवा जर तुमच्याकडे गंगाजल असेल ते टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि घर देखील आपलं पूर्ण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. कारण यामुळे घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती देखील दूर होते. एखाद्या कोपऱ्यात जर नकारात्मक ऊर्जा असेल तर मीठ हे मुळातच नकारात्मक गोष्टी शोषून घेण्याचं काम करते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण खडे मीठ टाकून फरशी पुसतोय तर घरातील कोपऱ्यातून नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि घरात आनंदाचे आणि सकारात्मकतेचे वातावरण हे निर्माण होईल. तसेच जे काही घरामध्ये जाळी जळमट आहेत तर ती देखील आपण काढून टाकायची आहेत.
अक्षय तृतीयाचा दिवस हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ दिवस आहे. या दिवशी सोने खरेदी करणे तसे दान धर्मालाही खूप महत्त्व आहे. तसे आजच्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी चैत्र गौरी म्हणून माहेरी आलेल्या अन्नपूर्णा देवीची सासरी पाठवणी केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून अक्षय तृतीयाच्या दिवशी शेगडीची पूजा केली जाते. शेगडीची पूजा ही अन्नपूर्णा देवीची सेवा आहे. ते आपल्याला आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू देत नाही. ती अग्नीची पूजा आहे, ज्याच्या कृपेमुळे आपल्याला रुचकर जेवणाची चव चाखायला मिळते. म्हणून शेगडी स्वच्छ पुसून त्याच्यावर हळद कुंकू अक्षता वाहून शेगडीची देखील आपण पूजा करावी. अन्नपूर्णा स्रोत वाचावे. अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी करू नये हे देखील आपण पाहणार आहोत. तर बघा, यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तिथूनच माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. तर अशा मुख्य प्रवेशद्वाराचा जो दरवाजा आहे तर तो देखील आपण स्वच्छ पाण्यामध्ये गंगाजल टाकायचा आहे. चिमूटभर हळद टाकून तो देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपला उंबरठा आहे तो देखील पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हळद कुंकू मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि हळद कुंकवाच्या साह्याने आपण आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरती एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. या दिवशी आपण लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी येईल, घरात बरकत निर्माण होईल. कारण स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक मानले आहे. त्याचप्रमाणे आपला उंबरठा आहे तर उंबरठ्याला देखील आपण हळदीचं लेपन हे अवश्य करायचं आहे. हळदीचं लेपन करता वेळेस आपण हळद थोडी ओली करायची आहे, पाणी टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि तुमच्याकडे जर थोडंसं गोमूत्र असेल तर ते देखील तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हळदीचं लेपन हे आपण करायचं आहे. त्याच्यानंतर उंबरठ्यावर स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले काढून त्यांच्यावर हळद कुंकू व्हायचं आहे आणि धूप दीप लावून उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण राहील आणि लक्ष्मीचा वास कायम राहील. आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याचं तोरण लावायचं आहे किंवा अशोकाच्या पानांचं तोरण हे देखील लावल्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. दरवाजावरती आंब्याचे तोरण बांधल्यामुळे घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते असा देखील आपला विश्वास आहे की दारावरचे आंब्याचे तोरण आपल्या घरातील आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर करते. यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला आपल्या घरात येण्यास आकर्षित करत असते. म्हणून अवश्य आपण आंब्याच्या पानांचं तोरण हे अवश्य लावायचं आहे. जर आंब्याच्या पानाचं तोरण नसेल तर मग अशोकाच्या पानांचं तोरण हे देखील तुम्ही लावू शकता किंवा झेंडूच्या फुलांची माल हे देखील लावायचे आहे. तर बघा, या दिवशी आपण आपले देव आहेत तर ते देखील आपण स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण थोडंसं दही घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि देव देखील आपण स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, आपल्या देवांना आपण पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, अन्नपूर्णा देवी यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. श्री हरिविष्णूंना पिवळी फुले अर्पण करायची आहेत. माता लक्ष्मीला गुलाबाची फुलं अर्पण करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. किंवा तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी कनकधारा स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मी अष्टक हे देखील तुम्ही म्हणू शकता. या दिवशी अन्नपूर्णा देवीची जयंती असल्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा देवीवरती कुंकुमार्चन देखील करायचं आहे. आपले घर आहे तर ते घर पवित्र राहते, तसेच आपली मनशांती आपल्याला मिळत असते. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा देखील पूर्ण होत असतात. त्याच्यानंतर तुळशी माता आहे तर तिची देखील आपल्याला पूजा करायची आहे. जल अर्पण करायचे आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, दिवा लावायचे आहे, अगरबत्ती लावायची आहे. तुळशी मातेसमोर आपल्याला 3 वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप करायचा आहे आणि तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे आपल्या घरातील सुख समृद्धीसाठी. कारण हिंदू धर्मामध्ये तुळशीची सकाळ संध्याकाळ पूजा करण्याचे महत्त्व आहे. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. असे केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी राहत असते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. श्री हरिविष्णूंचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. कारण श्री हरिविष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे. विष्णुप्रिय असं देखील म्हटलं जातं. मग हे सर्व झाल्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेस लक्ष्मी मातेच्या आगमनाच्या वेळेस आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे आपण एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि लांब वात टाकायचे आहे आणि तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्या पित्रांसाठी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आपल्या पित्रांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहू द्या, की माझ्या घरावरती कोणत्याही प्रकारचे संकट, अडचणी, समस्या या येऊ नये, घरात सुख शांती राहावी अशा प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक दिवा आहे तर तो तुम्हाला तुमचा किचनमध्ये पाण्याचा माठ असतो, तिथे आपल्या पित्रांचं स्थान असतं, तिथे एक दिवा आपल्याला लावायचा आहे. म्हणजे कोणताही दिवा घ्या, मातीचा असेल तरी चालेल. त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये देखील काळे तीळ टाकायचे आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, आपल्या पितृंसाठी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे. अक्षय तृतीयाचा दिवस खूप असा महत्त्वाचा आहे. 3.5 मुहूर्तापैकी हा एक शुभ दिवस असतो आणि या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या मनात कोणत्याही प्रकारच्या व्यक्तीविषयी वाईट वाईट भावना नसावी, राग ठेवू नका, आपले मन स्वच्छ ठेवा. कोणावरही राग करण्याआधी 10 वेळा विचार करा. कोणत्याही व्यक्तीविषयी कोणतीही वाईट भावना मनात आली तर ती भावना मनात ठेवू नका, अन्यथा घरात लक्ष्मीचा वास राहत नाही असं समजण्यात येते. त्यामुळे ही एक गोष्ट शक्यतो टाळा असं सांगण्यात देखील आलेलं आहे. तसेच बघा, या दिवशी कोणालाही पैसे उधार देणे टाळा. यामागे अशी भावना आहे की तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही दुसऱ्याच्या घरी वळवत आहात.
अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे देखील अशुभ मानले आहे. हे धनहानीचे लक्षण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी शुभ मानली जात नाही. या दिवशी बघा सोने खरेदी केलं जातं, परंतु या दिवशी प्लास्टिकपासून बनवलेल्या वस्तू किंवा स्टीलची भांडे या देखील वस्तू खरेदी करायचे नाहीत. यांच्यावरती राहूचा प्रभाव असतो, त्यामुळे यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. आपल्या घरात गरिबी, दारिद्र्यता येत असते, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून या वस्तू आपण शक्यतो टाळायच्या आहेत. ते अक्षय तृतीयेला मनुष्य जे काही काम करेल, चांगले वाईट, त्याला त्याचे तेच फळ मिळेल, जे अक्षय राहील, कधीही संपणार नाही. याचे वर्णन पद्मपुराणात केलेलं आहे. म्हणजे अक्षय तृतीयाला लोक सुख, समृद्धी, वैभव, धन आणि ऐश्वर वाढवण्यासाठी अनेक उपाय करतात. या दिवशी काही अशा गोष्टी आहेत ज्या करू नयेत, कारण यामुळे देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. या दिवशी चोरी करणे, खोटे बोलणे, जुगार इत्यादी गैरकृत्यापासून दूर राहायचं आहे. यातून कमावलेले पापे आयुष्यभर तुमच्या सोबत राहतील. या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, कांदा लसूण याचं देखील सेवन करू नये, तामसिक गोष्टींपासून दूर राहायचं आहे. बघा, या दिवशी तुम्ही उपवास पकडला असेल तर तो उपवास देखील मोडायचा नाही. जर तुम्ही बऱ्याच काळ एखादा उपवास करत असाल तर तो अक्षय तृतीयेच्या काही दिवस आधी सोडू नका. या दिवशी उपवास सोडणे आणि त्याचा सोहळा करणे अशुभ मानले जाते. तर बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी हे काही नियम आहेत. काही आपल्याकडनं नकळत काही चुक्या होत असतात, तर त्या चुक्यांचं आपण पालन हे अवश्य करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.